राजांच्या मुत्सद्दीपणाची मातंबरी तुम्ही आम्हाला सांगतात. अरे, अवघ्या 16 वर्षाचे देखील नव्हतो. रोहिडेश्वर चढता चढता दादाजी पंतांसारख्या वयोवृद्ध कारभाऱ्याचा अंतकरणाचा भेद आम्ही केला होता. थोरल्या महाराजांनाही आमचे उद्योग नापसंत होते. मोठ्या हिमतीनं आम्ही त्यांना आमच्या बाजूने वळवून घेतलं होतं. अरे, जन्मदात्या पित्याला आणि ज्ञानदाता गुरुला प्रत्यक्ष आम्ही नुसते शब्दाने जिंकणारे आम्ही, आणि म्हणे पोटचा पोर वंश होत नाही का? जय शंकर, जय शिवबा. दुनियेचा कारभार आम्ही मोठ्या हिकमतीने केला, पण घरच्या प्रपंचात आम्हाला अपयश आलं. गृहस्वामिनींचं दिल बदसुरत, कधी मनाशी मन जुळलंच नाही. मासाहेब गेल्यात, जीवाभावाच्या सवंगड्यांनी अर्ध्या वाटेवरच निरोप घेतला. आणि आता आता पोटचा पुत्र दौलतीचा वारसदार साता जन्माचा दावेदार झाला. मुळावरच कुऱ्हाडीचे घाव घालू लागला. आमचं दिल कोणाला समजत नाही, आमची भाषा कोणाला समजत नाही. क्षितिजाचा पल्ला राहिला दूर, पण आमचे अर्ध्या वाटेवरच पाय गेले, अर्ध्या वाटेवरच पाय गेले. ती गरुड झेप आमच्या दृष्टीची भरारी कोणाला समजत नाही. ती गरुड झेप, क्षितिजाचा पल्ला राहिला दूर, पण आमचे अर्ध्या वाटेवरच पाय गेले, अर्ध्या वाटेवरच पाय गेले. जटायू सारखे पंख छाटले गेलेत. आता पैरावर खुरकुडत जाणं भाळी आलं, खुळखुळत जाणं भाळी आलं. राजे, राजे, तुम्ही कसले पोरके झालात? पोरके आम्ही झालो, आम्ही झालो, आम्ही झालो. सुनबाई, राजांना पाठीमागे टाकून जायला आम्ही काय त्यांचे दुश्मन होतो का नादान भ्याड होतो, जीवाच्या पाठीला पाय लावून पळणारे? सुनबाई, विचार करा, गनिम आमच्या पाठीमागे होते, सर्वत्र हेरांचा सुळसुळाट होता. थोडी जरी गफलत झाली असती तर आम्ही शत्रूच्या तावडीत सापडलो असतो. त्या रात्री शिवा बालराजांनी आमच्या कमरेला मिठी मारली आणि फत्तरालाही पाझर फुटेल असा टाव फोडला. आबासाहेब, तुम्ही आम्हाला सोडून जाणार नाही ना? तुम्ही आम्हाला सोडून जाणार नाही ना? त्याच वेळेला डोक्यावरचा टोप डळमळला, कमरेची तरवार लटपटली, पायाखालचं त्राणच राहिलं नाही. एकुलत्या एक पोराला, 8 वर्षाच्या पोराला परमुलखात टाकून जाणं परेश योग्य नाही. नको तो संकल्प, नको ते हिंदवी राज्य.
आणि नको ते प्रतिज्ञा. पण सुनबाई, त्याच वेळेला डोळ्यापुढे रायगड उभा राहिला. मासाहेबांची करारी मुद्रा उभी राहिली. आपल्या शब्दा खातर रक्त सांडणाऱ्या घर सवंगड्यांची घरदार दिसू लागली. सुनबाई, आमच्या जीवाचा मामला असता तर ती गोष्ट वेगळी होती, पण बालराजांना वाचवण्यासाठी आम्ही त्याची मोकली हातांची मिठी सोडवली आणि मोठ्या हिमतीनं यमुना पार झालो. सभोवतालच्या सरदारांनी फक्त आमच्या चेहऱ्यावरचा निर्धार पाहिला, पण पित्याचे अंतकरण तडफडणाऱ्या यातना ते अश्रू पाहिले फक्त आणि फक्त यमुना माईने, यमुना माईने, यमुना माईने. हंबीर लोक आम्हाला अवतारी पुरुष म्हणतात, पण आम्ही देखील हाडामांसाचेच माणूस आहोत. आम्ही देखील हाडामांसाचेच माणूस आहोत. वेडापोर मनात ठेवून वागतो, खुल्या दिलानं आमच्याशी बोलत नाही, खुल्या दिलानं आमच्याशी बोलत नाही.